एक वाटी सुकं खोबरं पॅनमध्ये घालूया आणि मंद गॅसवर याला खरपूस भाजून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा खसखस भाजून घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालूया. बारीक रवा खमंग वास येईपर्यंत एकसारखं याला भाजून घेऊया. यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. एक ते दोन मिनिट याला व्यवस्थित तुपात फ्राय करून घेऊया. एका बाउलमध्ये आपण भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेला रवा, तुपात फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स आणि भाजलेली खसखस हे सर्व काढून घेतलं आहे. आता सारणामध्ये पाच चमचे पिठी साखर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता तीन ते चार वेलचीची पूड करून घेतलेली आहे. अर्धा चमचा जायफळ पावडर घातलेली आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सारण आपलं बनवून तयार आहे. हे जे काही प्रमाण घेतलं आहे हे अर्धा किलो मैद्याच्या करंजीसाठी पुरेसं आहे. तीन चमचे तुपाचं कडकडीत मोहन करून घेऊया. याचं मोहन आपण मैद्यावर घालू. करंजीचं कव्हर करण्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया. तूप छान कडकडीत तापलेलं आहे. आधी हे सगळं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. कडकडीत मोहन मैद्याच्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. आता जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी मिक्स करत आपण पिठाचा घट्ट गोळा मळून घेऊया. गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. वीस मिनिट आपण याला झाकण बंद करून ठेवूया. साठा बनवण्यासाठी चार चमचे देशी गाईचं तूप घेऊया. ह्याला गरम करून घ्यायचं नाही. यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. दीड चमचा तांदळाचं पीठ घालूया. पाच ते सात मिनिट याला व्यवस्थित एकसारखं एकजीव करून हलवून घेऊया. तीन चपात्या मी इथे बनवलेल्या आहेत. एका एका चपातीला आपण अशा प्रकारे साठा लावून घ्यायचा. साठा सगळ्या बाजूने व्यवस्थित लागला पाहिजे. आपण इथं तीन चपात्यांचा लेअर बनवणार आहोत. आता चपात्या दाबून व्यवस्थित असा गोल गुंडाळा करून घ्यायचा. आता आपण जसं पाहिजे तसे लहान मोठे याचे आपण गोळे कट करूया. हलक्या हाताने आपण याला लाटून घ्यायचं. दोन्ही बाजूनी असं व्यवस्थित उचलून साईडनी दाबून घ्यायचं, नाहीतर तळताना सारण फुटून बाहेर येईल. हलक्या हाताने दोन्ही साईडने पलटी करून आपण ह्या मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. खारीसारखी खुसखुशीत pudachi karanji तयार झाली आहे. अशा आपण आणखी बनवून घेऊ. भरपूर लेयर्स असणारी pudachi karanji खास दिवाळीसाठी तयार आहे. तुम्ही पण अशी नक्की करून बघा.